नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. येरमाळा, जिल्हा धाराशिव येथे महामानवाच्या अस्थिधातू कलश यात्रेचे उत्साहात स्वागत. याबाबत अधिक माहिती अशी की तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिधातू कलश महायात्रा 10 सप्टेंबरपासून सुरू झाली आहे. ती उज्जैनपर्यंत जाणार आहे. 17 सप्टेंबर रोजी ती येरमाळा मार्गे कळंब, अंबेजोगाई, नांदेड मार्गे जाताना येरमाळा येथे आली असता येथील सिद्धार्थनगरमधील उपासक उपासिका यांनी मोठ्या उत्साहात स्वागत व अभिवादन केले. यावेळी श्रीलंकेचे भंतेजी सुमनरत्न यांनी बुद्धवंदना घेऊन धम्मदेसना दिली. तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थीला अभिवादन करण्याची संधी मिळाल्यामुळे येथील सर्व लोकांच्या चेहऱ्यावर जीवनाचे सार्थक झाल्याचे भाव दिसून येत होते. आपल्या कुशल कर्मामुळेच ही संधी आपल्याला मिळाली असल्याची भावना सर्वांच्या मनात होती. यावेळी मुख्य आयोजक नितीन गजभिये, पंडित राजगुरू, स्मिता वाकडे, विश्वास वाघमारे, महेंद्र वाघमारे, शंकर जाधव, वृत्तांत वाघमारे, अक्षय साळवे, आनंद जाधव, चंद्रकला जाधव, वंदना वाघमारे, विजयकुमार गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विकी वाघमारे, सतीश वाघमारे, सूरज कांबळे, नोबल कांबळे, अमोल वाघमारे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना फळे वाटप करण्यात आली. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
म्हणजे असते पटापटा तिकडे न्यायचं, घालवायचं.
नोबल आहे, नोबल. चंद्रकांतचा मुलगा आहे ते.
फुलाचे हे घ्या म्हणा पाठी हा बा झालं असते खाली नाही.
जानराव सर, या पुढं, या की पुढं या. आणि 5-10 मिनटं इथं वेळ काढायला हवा जरा. कार्यकर्ते तरुण आहे, जरा चांगले हिंट मिळाले पाहिजे यांना दिशा. नाही, एकदा सुरू झालं की सुरू चालू झालं हो.
स्पेशल.
सर्वजण बसून घ्या खाली.